दि आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रणेते गुरूदेव श्री श्री रविशंकरजी हे कोकणच्या इतिहासात प्रथमच रत्नागिरी शहरात येत आहेत. त्यांच्या उपस्थितीत बावीस जानेवारीला सायंकाळी सहा वाजता गोगटे कॉलेजच्या मैदानावर भव्य अशा भक्ती उत्सव सोहळ्याचं आयोजन केलं असल्याची माहिती आर्ट ऑफ लिव्हिंगच्या ॲडव्होकेट सौ जया सामंत यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. गुरूदेव श्री श्री रविशंकरजी यांनी प्राणायाम, ध्यान, योगसारख्या भारतीय संस्कृती मूल्यांचा आविष्कार घडवत प्रत्येक मनुष्याला निर्भय बनवलं असून त्यांनी सुदर्शन क्रियेसारख्या वैशिष्ट्यपूर्ण तत्वाचा एक क्रांतिकारी शोध घेत याद्वारे अवघ्या विश्वाला तणावमुक्त केलंय. वसुधैव कुटुंबकम हा प्राचीन मंत्र नव्याने जागवून त्यांनी आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून भारतासह एकशे ऐंशी देशात कार्य सुरू ठेवलंय. गुरूदेव श्री श्री रविशंकरजी यांचं दर्शन आणि आशीर्वाद घेण्यासाठी रत्नागिरीकरांनी या न भूतो न भविष्यती कार्यक्रमात सहभागी होऊन गुरुदेवांच्या दिव्य अस्तित्वाची अनुभूती घ्यावी, असं आवाहन जया सामंत यांनी केलंय. या पत्रकार परिषदेला दि आर्ट ऑफ लिव्हिंगच्या विनिता गोखले, भुवना महागावकर, प्राची देशपांडे, प्राची जोशी, राजेश भुरके, निलेश मिरजकर, प्रवीण डोंगरे, श्वेता भट, ओंकार फडके आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार. बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस गुरुवार अ, संध्याकाळी सहा वाजता गोगटे जोगळेकर मैदान येथे परमपूज्य श्री श्री रविशंकरजी यांचं प्रथमच, म्हणजे इतिहासात पहिल्यांदा गुरुदेव रत्नागिरीत येत आहेत. तर सगळ्यांना आवाहन करते की सगळ्यांनी गुरुदेवांचं दर्शन घ्यायला अ, नक्की उपस्थित राहा. आणि गुरुदेव म्हणजे की अ, आपलं जे प्राचीन मूल्य आहेत, योग, ध्यान, प्राणायाम याद्वारे सुदर्शन क्रिया त्याचे प्रणेते ते आहेत. तसेच विश्वशांतीचे अग्रदूत म्हणून देखील त्यांना संबोधलं जातं. तसेच पद्मविभूषणसारख्या अनेक फार मोठ्या उपाधी देशोविदेशातून गुरुदेवांना मिळालेल्या आहेत. आणि गुरुदेवांनी सुदर्शन क्रिया ही जी अ, अंमलात आणली आणि आपल्या सगळ्या लोकांना दिली, व्यक्तिविकास केंद्रे जी स्थापन केली, तर त्याद्वारे गुरुदेवांचं एकच उद्देश आहे की प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावर एक आनंदी, निर्भय आणि आनंदमय असं हास्य हवं आहे आणि प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात एक निर्मळ आनंद कसा येईल. आणि आत्ता जो प्रत्येकाच्या आयुष्यात ताणतणाव किंवा एक निगेटिव्ह जे सगळेजण निग नकारात्मकता अनुभवत आहेत, तर त्यातून व्यक्तींना बाहेर काढून एक आयुष्याकडे बघण्याचा सकारात्मक दृष्टिकोन कसा द्यायचा. आणखीन वसुधैव कुटुंबकम हा जो आपला प्राचीन मंत्र आहे तोच नव्याने त्याला नवसंजीवनी देऊन गुरुदेव देश विदेशातल्या प्रत्येक अ, घ समाजातल्या प्रत्येक घटकातल्या अ, आ, घटकापर्यंत पोहोचून त्यांचं आयुष्य कसं आहे त्यापेक्षा ते कसं बेहतरीन जगतील, आणखीन आनंददायी कसे जगतील ह्याच्यासाठी न पूर्ण जगभरात देश अ, गुरुदेव काम करत आहेत आणि आपल्या सगळ्या रत्नागिरीकरांना हा असा फार पर्वणीचा योग, सुवर्णयोग जुळून आलेला आहे की इतिहासात पहिल्यांदा म्हणजे गुरुदेव भारतभर फिरले, पूर्ण जगभर फिरले, पण कोकणात गुरुदेव आले नव्हते. तर हा ही सुवर्ण संधी रत्नागिरीकरांसाठी आम्ही देत आहोत की तुम्ही बावीस जानेवारीला प्रत्यक्ष गुरुदेवांचं दर्शन घेऊन की एक निर्मे निर्भळ निर्भय आनंदी जीवन किंवा एक निर्मळ हास्य प्रत्येकाच्या चेहऱ्यावर कसं आणायचं ह्याची अनुभूती तिथे घ्यायला तुम्ही या, कारण गुरुदेव तिथे ध्यानाद्वारे तुम्हाला ती अनुभूती प्रत्येकाच्या आयुष्यात एक वेगळा पॉझिटिव्ह दृष्टिकोन कसा निर्माण करायचा ह्याचं तिथे तुम्हाला नक्की अनुभव येईल. तर मी पुन्हा एकदा आमच्या आर्ट ऑफ लिव्हिंगच्या या सगळ्या मेंबर्सतर्फे आवाहन करते की बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस गुरुवार दिनांक संध्याकाळी सहा वाजता हे टाईम तुम्ही आत्ताच ही वेळ निश्चित करून ठेवा आणि वेळेत येऊन आपली खुर्ची तिथे आसनस्थ व्हा, कारण आमचं टार्गेट वीस ते पंचवीस हजार लोकांचं आहे आणि गुरुदेव हे नारायणाचं रूप आहे. त्यामुळे गुरुदेव जिथे जिथे जातात अक्षरशः लोक झुंबड गुरुजींच्या पाठी धावते, तर त्यामुळे प्रत्येकाला दर्शन मिळावं हा आमचा प्रामाणिक हेतू आहे. तर त्याच्यासाठी सगळ्यांना आवाहन करते की वेळेत उपस्थित राहून गुरुदेवांचा दर्शनाचा लाभ घ्या. जय गुरुदेव.